नमस्कार, Suhani's kitchen मध्ये आपले स्वागत आहे. लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी 1 वाटी जाड रवा घेतला आहे आणि कढई गरम करायला ठेवलं आहे. कढई छान गरम झाली आणि त्यामध्ये रवा आपल्याला घालून घ्यायचा आहे. रवा छान असा गुलाबी रंगावरती आपल्याला हा भाजून घ्यायचा आहे. छान अशी आज आपण रव्याची रेसिपी पाहणार आहोत. झटपट नाश्त्यासाठी ही रेसिपी तुम्ही बनवून टिफिनला घेऊन जाऊ शकता किंवा मुलांनासुद्धा टिफिनला देऊ शकता. छान असा गुलाबी रंगावरती भाजून घ्यायचा, म्हणजे जी आपण रेसिपी पाहणार आहोत, बनवणार आहोत त्या रेसिपीचा अजिबात लगदा होत नाही. तर इथे मी गुलाबी रंगावरती छान असा रवा भाजून घेतला आहे. आता एका प्लेटमध्ये काढून घेते आणि त्याच कढईमध्ये 1 मोठा चम्मच तेल घालून घ्यायचं आहे. इथे तेल घातल्यानंतर तेल छान गरम झालं की नंतरच आपल्याला यामध्ये अर्धा चम्मच राय घालायची आहे. राय छान तडतडली की 5 ते 6 कढीपत्त्याची पाने घालून घ्यायची. कढीपत्त्याची पाने घातल्यानंतर एक बारीक चिरलेला कांदा घालून घेते. अर्धा टोमॅटो घालायचा. टोमॅटो कमीच घालायचा आहे, जास्त घालायचा नाही. 2 ते 3 हिरवी मिरची बारीक कट करून घेतलेली आहे. थोडीशी कोथिंबीर घालायची. अर्धी वाटी ताजे मटार इथे घालून घेतलेत. चवीनुसार मीठ घालून घ्यायचं. अर्ध्या लिंबाचा रस इथे घालून घ्यायचा. सर्व साहित्य फोडणीमध्येच आपल्याला घालून घ्यायचं आहे. ही रेसिपी झटपट होते आणि नाश्त्यासाठी ही रेसिपी हमखास तुम्ही करू शकता. व्यवस्थित असं हे एकजीव करून घ्यायचं. तर आज आपण कोणती रेसिपी पाहतोय तर तुम्हाला पुढे समजेलच, त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. व्यवस्थित असं एकजीव करून घेतल्यानंतर यामध्ये आपल्याला आपण जो भाजलेला रवा आहे तो घालून घ्यायचा आणि परतला व्यवस्थित असा रवा छान असा एकजीव करून घ्यायचा आहे. छान असा परतल्यानंतर एका साईडला मी पाणी गरम करायला ठेवलं होतं आणि इथे मी 1 वाटी रवा तर इथे 2 वाटी उकळलेलं पाणी घालायचं आहे. गरमच पाणी घालायचं यामध्ये, थंड पाणी घातलं तर नक्की या रेसिपीचा लगदा होणार. तर 1 वाटी रव्यासाठी 2 वाटी पाणी हे बरोबर आहे. आता हे व्यवस्थित असं एकजीव करून घ्यायचं. आता तुम्हाला समजलंच असेल की आपण रेसिपी कोणती पाहतोय. तर नाश्त्यासाठी झटपट असा उपमा आज आपण पाहणार आहोत. तर व्यवस्थित असे एकजीव करून घेतल्यानंतर यावरती झाकण ठेवायचं आणि 5 मिनिटाची वाफ काढून घ्यायची आहे.
नाश्त्यासाठी हा झटपट उपमा तयार होतो. तर 5 मिनिटानंतर इथे झाकण काढून घेतलं आहे आणि इथे छान असा आपला उपमा तयार झाला. इथे पाहते तर इथे अजिबात उपम्याचा लगदा झालेला नाही आहे, अगदी हा मोकळा मोकळा उपमा आपला तयार झालेला आहे. तर सांगितलेल्या प्रमाणामध्ये हा व्यवस्थित हा उपमा आपला तयार होतो. तर सकाळच्या घाई गडबडीमध्ये एकदा नक्की या पद्धतीने तुम्ही उपमा बनवून पहा. तर इथे मी व्यवस्थित असं हे एकजीव करून घेतलं आहे. आता इथे तुम्ही पाहताय अजिबात उपमा आपला उपम्याचा लगदा झालेला नाही आहे, अगदी मोकळा मोकळा सुटसुटीत उपमा आपला तयार झालेला आहे. तर सकाळच्या घाई गडबडीमध्ये तुम्ही हा मुलांच्या टिफिनला बनवून देऊ शकता किंवा तुम्ही नाश्त्यालासुद्धा हा उपमा बनवून घेऊन जाऊ शकता. रोज रोज तेच तेच खाऊन कंटाळा येतो, तर काहीतरी नवीन म्हणून तुम्ही उपमा बनवून देऊ शकता मुलांना. आणि रेसिपी माझी थोडी जरी आवडली असेल तर एक लाईक करा, शेअर करा आणि Suhani's kitchenला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.